उजळणी करू काय काय आपण ठरवलं आज. थोडस
सर्वांना विनंती आहे की आपण परवा तहसीलदार साहेबांकडे गेलो होतो, तर आपण जे आपले जिल्हा परिषद गट आहे त्यानुसार पंचायत समितीचे गण आहे, तर पाडळ एक गाव सेंटर होईल, त्या अंडर जेवढी गावं येतील रोज एका गावाला दिवस असं कॅम्पचं नियोजन करणार. त्या ठिकाणी तुमच्या सर्व शंका आणि शंका सगळं सोडवले जातील. आज या ठिकाणी फक्त आपण ज्या काही गव्हर्नमेंटच्या गाईडलाईन आणत्या त्याचं मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी.
मला दाखला काढायचे तर मला नक्की काय पाहिजे? व कुणबीचे दोन दाखले पाहिजे, एक पाहिजे, फोटो दोन पाहिजे.
कुणबी पुरावा, दुसरी गोष्ट वंशावळ आणि ते सिद्ध करणारे महसुली पुरावे, जन्म दाखला किंवा शाळेचा पुरावा. आता मी थोडंसं कन्क्लुजनकडे येतो. मला असं वाटतं की आपण मॅक्झिमम प्रश्न घेतलेले आहेत, थोडंसं आपण समारोपाकडे येऊया. पुन्हा एकदा मी रिपीट करतो आपण.
सर, एक मार्गदर्शन, एक
बरं, शेवटचा प्रश्न घेऊ, बोला.
मी मांजर शिवाजीनगर त्यांनी मराठीत ट्रान्सलेशन करून दिलेले आहे, त्या तुमच्याकडे ग्राह्य धरल्या जातील का?
त्यांच्याकडे जर मोडीलिपीचं सर्टिफिकेट असतील, कदाचित तुम्हाला वाटत असेल की आंबेगावातला एखादा मोडी तज्ञ ते माझ्या ओळखीचे आहेत, माझ्याबरोबर काम करत, ते करून देतील तरी चालेल.
कारण त्यांनी नंबर
त्यांचं सर्टिफिकेट आणि सही शिक्का एवढं फक्त लागेल, कुठलंही चालेल. आता मला वाटतं बऱ्याचशा शंका आपण घेतलेल्या आहेत, तरी पण बऱ्याचशा मनात काही जणांच्या राहिल्या पण असतील. येत्या काळात जसे जसे आपण दाखले काढू आणि आपण हेल्प डेस्क काढू त्याच्यामध्ये त्या शंका स्पष्ट होत जातील अशी मी अपेक्षा करतो. आपण आज इथं आल्यानंतर सगळ्यात सुरुवातीला जो 25
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.